आकाशी चंद्र चांदण्या तोडू.
एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसर.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी, नमः पार्वती पतये.
राम राम मंडळी, सध्या सगळीकडे चर्चा आहे सय्यारा चित्रपटाची. कोण थिएटरमध्ये रडतंय काय, कोण चक्कर येऊन पडतंय काय, कोण फुटपाथवरती लोळतंय काय, तर कोण कोण काय काय करतंय. या नवीन झेंजीच्या पोरांना खरे चित्रपट आणि प्रत्येक प्रेक्षकाच्या मनावरती राज्य करणारी खरी मराठी सिनेमासृष्टी अद्ययावत तरी अनुभवलीच नसेल. मराठी भारतातील सर्वात जुनी आणि महत्त्वाची सिनेमासृष्टी आहे. एकोणीसशे तीस ते एकोणीसशे पंच्याहत्तर मराठी सिनेमासृष्टीचा सुवर्णकाळ मानला जातो. कित्येक दशकापासून मराठी सिनेमासृष्टी ही प्रेक्षकांचं मनोरंजन करत आली आहे. एकोणीसशे बारामध्ये पहिला मराठी सिनेमा प्रसारित झाला. हिंदी सिनेमा पूर्णतः अवलंबून असतात मराठी सिनेमावरती. सय्यारा चित्रपट डिक्टो कॉपी आहे दोन हजार पंधरामध्ये प्रसारित झालेल्या काकण चित्रपटावरती. प्रेम, सामाजिक विषयावरती भावनिक कथा सांगणारा हा चित्रपट भेटायला तर कोणी येऊ शकतं. स्वतःचं पूर्ण अस्तित्व संपवून त्याच व्यक्तीसाठी आयुष्यभर थांबणं किती अवघड असतं या चित्रपटातून सांगण्यात आलंय. मग काकण असो किंवा नटसम्राट, खरंच पाहण्यासारखे चित्रपट आहे.
असा करू टाकीन, पण या आळंदीचा
पण विषय इथं संपत नाही. शौर्य, संघर्ष, त्याग, बलिदान आणि प्रेम या सर्व गोष्टी सांगणारा छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती आधारित असणारा Chhava चित्रपट, यापेक्षा महान चित्रपट जगाच्या पाठीवरती परत कधीच होऊ शकत नाही. इतकी महान असणारी आपली मराठी चित्रपटसृष्टी काळाच्या ओघामागे इतिहासात जमा होत चालली. त्यामागचं कारण आहे मराठी चित्रपटसृष्टीला न भेटणारा प्लॅटफॉर्म, थिएटरमध्ये कमी भेटणाऱ्या स्क्रीन आणि सांगायलाही खंत वाटते आपल्याच मराठी माणसानं आणि या नव्या पिढीनं चित्रपटसृष्टीकडे फिरवलेली पाठ. जगालाही हेवा वाटावा अशी इतकी महान असणारी आपली ही मराठी चित्रपटसृष्टी फक्त कला नसून आपलं अस्तित्वसुद्धा आहे. हिला टिकवणंही आपलंच कर्तव्य आहे. अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी आपला विनुभाऊ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.